आणि काँग्रेस बरोबर का, असा जर प्रश्न विचारला तर मी म्हणत असतो की काँग्रेस राज्यघटनेच्या विचाराबरोबर आहे, म्हणून मी काँग्रेस बरोबर आहे. सैनिक ज्यावेळेस जात असतो, सीमेवर लढत असतो, त्यावेळेस त्याचे जे प्रमुख असतात ना, ते सुद्धा सांगतात, अरे तुला का लढायचंय? त्याला नुसतं जा न लढ पुढच्याशी असं म्हणलं तर लढाई होत नसते. का लढायचंय? आणि मला असं वाटतं की ज्यावेळेस तुम्हाला ह्या निवडणुकी असेल, वार्डाची निवडणूक असेल, पण त्या लढाईमध्ये सुद्धा एक विचार सुद्धा आपला असला पाहिजे की जो काँग्रेसचा विचार आहे. तिथं सुद्धा सांगितलं पाहिजे की शेवटी राज्यघटना, तिचे विचार, ती परंपरा ही आपल्याला जपायची, हे बोललं पाहिजे. आणि ही सगळा विचार जो आहे या संतांचा, देशातल्या समाज सुधारकांचा, तो राज्यघटनेत आलेला आहे. आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा किमयागार आपल्याला मिळाला की त्यांनी असं काही ती घटना बनवली की या तत्वज्ञानावरची. मुंबईचे जे प्रश्न आहेत ते घेऊन कसं जायचंय आपण, बरोबर आहे का? तुम्ही बाकी किती आहे, आपला पक्ष मोठा, तत्वज्ञान चांगली, परंपरा, हे तर टिकवायचंच, परंतु त्याबरोबर हेही का स्थानिक प्रश्न आणि त्याचे उत्तर, आणि सांगा आत्मविश्वासानं की काँग्रेस पक्ष आहे, या सगळ्या प्रश्नांना उत्तर आमच्या जवळ आहे, आम्ही सोडवू.